नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत लेबर कार्डविषयी. तर मित्रांनो, लेबर कार्डचे भरपूर सारे फायदे आहेत जे तुम्हाला माहीत नाही आहे. तर मित्रांनो, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, त्यावर आपल्याला काय काय फायदे भेटणार आहेत, कोणती कोणती योजना आहे आणि त्या योजनेचा आपल्याला लाभ कशा प्रकारे घेता येणार आहे, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या योजना हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तसंच मित्रांनो, सामाजिक सुरक्षा योजना हे काय काय आहेत? तर मित्रांनो, कामगाराच्या विवाहाच्या खर्चासाठी जर मित्रांनो तुम्ही जर तुमच्या नावावर जर तुम्ही कामगाराचं कार्ड काढलेलं असेल तर तुम्ही तुमच्या लग्नासाठी तुम्हाला हे तीस हजार रुपये इतके आर्थिक सहाय्य तुम्हाला भेटणार आहेत. तर मित्रांनो, तसंच बांधकाम कामगाराच्या मुलीच्या विवाहासाठी तुम्हाला अर्थसहाय्य इतकं म्हणजेच एकावन्न हजार रुपये इतके तुम्हाला तुमच्या मुलीच्या लग्नासाठी एवढे पैसे भेटणार आहेत. तसंच मित्रांनो, बांधकाम कामगार योजना अंतर्गत मध्यान्ह भोजन तुम्हाला सुद्धा मिळतं. जर तुम्हाला मित्रांनो जर तुम्ही कामावर जर गेला असाल तुम्हाला ते ते सुद्धा तुम्हाला दुपारचं जेवण तुम्हाला भेटणार आहे. तसंच मित्रांनो, प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना तुम्हाला भेटणार आहे. तसंच मित्रांनो, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमासुद्धा तुम्हाला हे भेटणार आहे. तसंच मित्रांनो, प्रधानमंत्री सुरक्षा विमासुद्धा तुम्हाला हे भेटणार आहे. तसंच अटल पेन्शन योजना असेल किंवा मित्रांनो कामगाराच्या पाल्यांना पाळणाघर सुविधा आहे, कौशल्यवृद्धी सॉरी मित्रांनो कौशल्यवृद्धी योजनाचा सुद्धा तुम्हाला लाभ असे भेटणार आहे. तसेच मित्रांनो, का हे बांधकाम जे कामगार आहेत त्यांनासुद्धा हे घरकुल योजनेचा लाभसुद्धा हे तुम्हाला भेटणार आहेत. तसेच मित्रांनो, हे तुम्हाला ग्रामीण आवास योजना असेल, घरकुलासाठी कुठली असेल तर ते तुम्हाला हे हे सुद्धा भेटणार. तसेच मित्रांनो, एक शैक्षणिक योजना, तर मित्रांनो जर तुमच्या मुलासाठी किंवा मुलाला जे शिक्षणाला लागणारा खर्च आहे तर ते सुद्धा तुम्हाला ही गव्हर्नमेंट देणार आहे. तसेच मित्रांनो, पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी वार्षिक पंचवीसशे रुपये इतका तुम्हाला आर्थिक सहाय्य भेटणार आहे. तसेच मित्रांनो, आठवी ते दहावीपर्यंत विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष पाच हजार रुपये इतका सहाय्य आर्थिक सहाय्य भेटणार आहे. तसेच मित्रांनो, दहावी ते बारावी मध्ये किमान पन्नास टक्के किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास दहा हजार रुपये प्रति वर्ष तुम्हाला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अकरावी ते बारावीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्षी वर्षी मित्रांनो तुम्हाला दहा हजार रुपये इतका आर्थिक सहाय्य सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. तसेच मित्रांनो, कामगारांच्या मुलांना व पत्नीस पदवी मित्रांनो पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्ष वीस हजार रुपये इतका तुम्हाला निधी भेटणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला कामगारांच्या मुलांना व पत्नीस वैद्यकीय पदवीकरिता वार्षिक एक लाख रुपये इतके तुम्हाला आर्थिक सहाय्य भेटणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला पुढचं जे शिक्षण शिकायचं असेल तुम्हाला त्यासाठी सुद्धा आणखी तुम्हाला वेगवेगळे बेनिफिट्स आहेत. तर तुम्ही जर हे बेनिफिट जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला मित्रांनो लेबर कार्ड हे तुम्हाला काढावं लागणार आहे. तसंच मित्रांनो हे काढल्याशिवाय तुम्हाला हे भेटणार आहे. तसेच मित्रांनो तुम्हाला Bhandi व Peti हे सुद्धा तुम्हाला एक किट भेटणार आहे. तसंच मित्रांनो तुम्हाला इथे तुम्ही पाहू शकता शासन शासन मान्य पदव्युत्तर किंवा मित्रांनो प हे पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्ष पंचवीस हजार रुपये इतकी तुम्हाला आर्थिक सहाय्य तेवढेच तुम्हाला भेटणार आहे. तसंच मित्रांनो एम एस सी I टीसुद्धा तुम्हाला लागणारे फी असेल किंवा पुढचे काही पैसे असतील ते सुद्धा तुम्हाला गव्हर्मेंट देणार आहेत. मग तसेच मित्रांनो हे असे भरपूर सारी लिस्ट आहे जे की तुम्हाला जर मी सांगत बसेल तर मित्रांनो हा व्हिडिओ खूप लांब होईल. भरपूर सारे तुम्हाला पुस्तकेसुद्धा भेटणार आहेत मित्रांनो. जर तुमची जर समजा महिला जर डिलिव्हरीला गेलेली असेल तर मित्रांनो जर नॉर्मल डिलिव्हरी जर झाली तर तुम्हाला जवळपास पंधरा हजार रुपये इतके भेटणार आहे. आणि जर तुम्हाला तुमची जर महिला जर सिझरने डिलिव्हरी जर झाली असेल तर मित्रांनो त्यांना तीस सॉरी मित्रांनो वीस हजार रुपये इतके भेटणार आहेत. तसेच जर मित्रांनो जर तुम्हाला जर तुमच्या नावावर लेबर कार्ड आहे आणि जर तुम्हाला फक्त एकच मुलगी आहे आणि त्यानंतर जर तुम्ही ऑपरेशन जर केलेलं असेल, एकच मुलगी असेल मुल तर मित्रांनो तुम्हाला एक लाख रुपये इतके तुम्हाला भेटणार आहेत. तर तुम्हाला मित्रांनो हे असे भरपूर सारे योजना आहेत. आणि जर हे योजनेचा लाभ मित्रांनो तुम्हाला प्रत्येक योजनेचा प्रत्येक ऑनलाईन फॉर्म तुम्हाला भेटणार आहे. प्रत्येक योजनेसाठी तुम्हाला हे ऑनलाईनच अप्लाय करायचं आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला हे जर ऑनलाईन जर अप्लाय करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला हे वेबसाईट आहे. जर वेबसाईटवर जर तुम्हाला हे करायचं नसेल तर तुमच्या जवळच्या तालुक्यावर मित्रांनो ह्यांचेसुद्धा ऑफिस आहेत, त्या ऑफिसवर सुद्धा जाऊन तुम्ही हे फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. जर तुम्हाला ह्या व्हिडिओचा जर पार्ट टू पाहिजे असेल तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, पार्ट टू असे लिहा. तर मित्रांनो मी ह्याचा पार्ट टू लिहून तुम्हाला मी व्हिडिओ अपलोड करेल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इतकाच. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.